कुस्त्या घ्या म्हणलं की नाही म्हणतात आणि तमाशा म्हणलं तर सगळं गाव पुढं. पण इथं सगळं गाव पुढं असतं कुस्त्याला. जाणीवपूर्वक विधान सांगतो मी, सांगलीचा आजूबाजूला किती मैदान होतात मला माहित नाही, पण वरुडला केवढं मोठं मैदान होतं हे महाराष्ट्राला माहित आहे. असं वरुड गाव सातत्याने कुस्ती पटलावर फार मोठं झालेलं आहे. कुस्तीच्या नकाशावर वाढत वाढत गेलेलं आहे. पूर्वी ऋषीमुनी झोपड्यात राहायचे, आश्रमात राहायचे, पण त्यानंतर बारसं झाले, राजवाडे झाले, मग म्हाताऱ्यांनी दाखवून दिलं आम्ही मैदान मोठं करून दाखवणार आणि उत्तरोत्तर मैदान वाढत जाते. मागे फिरून बघा, 4-5 वर्षापूर्वी केवढ्या कुस्त्या व्हायच्या, आज केवढ्या कुस्त्या आहेत. एकदा सर्वांनी वरुडकरांसाठी टाळ्या करायच्या आहेत. ज्यांना कौतुक करायचं येतं ते टाळ्या करतील. सगळ्यांनी टाळ्या करायच्या आहेत. धन्यवाद.
हाणलं तर दुसरा निकाल देऊ.
त्या हनुमंतराव गुरव ज्यांच्या उत्तर आणि ऋषिकेश ताते खानापूर
जवळची कुस्ती झाल्यानंतर आपण विश्रांती घ्यायचा, त्यांना संधी द्यायची आहे.
हा त्या
संग्राम पाटलांची वस्ताद आतमध्ये बोलवा.
हो, एक मिनिट.
हनुमंत गुरव चला आतमध्ये या बेळगावच्या. हनुमंत गुरव बेळगावच्या.
इनाम रुपये 1 लाखाची कुस्ती आहे महादेव आर्टच्या वतीनं.
आणि दरडे आक्रमक झालेला आहे. नातोशीला 23 तारखेला कुस्ती आहेत, नोंद घ्या. 1 नंबरला राजेंद्र सिंह संतोष सुतार और लक्ष्मीगाडे सेना दलाचे संग्राम पाटील. वरुडच्या कुस्त्या बघायला, वरुडच्या कुस्त्या. संग्राम पाटील सेना दल. आज चला. शाहजी पवार पांढरमागे आत्या
जवळची कुस्ती झाल्यानंतर आपण विश्रांती घ्यायचा, त्यांना संधी द्यायची आहे.
हा त्या.
संग्राम पाटलांची वस्ताद आतमध्ये बोलवा.
हो, हो, एक मिनिट.
हनुमंत गुरव चला आतमध्ये या बेळगावच्या. हनुमंत गुरव बेळगावच्या.
इनाम रुपये 1 लाखाची कुस्ती आहे महादेव आर्टच्या वतीनं.
आणि दरडे आक्रमक झालेला आहे. नातोशीला 23 तारखेला कुस्ती आहेत, नोंद घ्या. 1 नंबरला राजेंद्र सिंह संतोष सुतार और लक्ष्मीगाडे सेना दलाचे संग्राम पाटील. वरुडच्या कुस्त्या बघायला, वरुडच्या कुस्त्या. संग्राम पाटील सेना दल. आज चला. शाहजी पवार पांढरमागे आत्या
या सर्व.
क्रमांक.
शहाजी पवार, आपण आतमध्ये यायचे.
पांडुरंग मांडवे, चल की आतमध्ये. पांडुरंग, शहाजीनाना, चला आतमध्ये या.
आपलं भोसले तालमीला नाव, ते नाव गेलं नागझरीचा. धोंडीबा पाटलोजी भोसलेनी तालीम बांधली, तालीम बांधून काढली आणि असे त्या तालमीचे वक्ता. फलटण आला का? आला का? कुस्ती लावा ना, ती लावा ना कुस्ती. फडतरे यांच्याबरोबर कुणाला 101 रुपये रुपये घ्या.
दादा थोरात, दादा थोरात, चला आतमध्ये या. दादा थोरात सांगली, दादा थोरातचा पार्टनर आलेला आहे. आतमध्ये या, चल दादा थोरात.
धनाजी फडतरे, आपण या. महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे, त्या सातारा जिल्ह्याचा मान आणि अभिमान. कुस्ती लावा ना, ती लावा ना कुस्ती. ही लावता का कुस्ती? मंजित आगे चले, भारत आगे चले. पुढे चला. हात वरती करा. संतोष संपत दादा आलेले आहे. संभाजी किसन काटकर, हात वरती करा. आहेत का संभाजी किसन काटकर? आहेत का? हात वरती करा की. राका आहेत आतमध्ये. कुंडली आत या पंतप्रधान, आत या. कुंडली म्हणजे आगे चले.
आपण आ जाओ. चलो, आगे आगे.
वाजे साहेब.
हा, बोला.
जाधव आर्मी मध्ये साहेब आहेत.
आर्मीचे बालारपी आणि या पैलवानानं मारलं बारारपीला बरोबर महिन्याच्या अगोदर 23. इनाम रुपये 1,51,000 कुस्ती सुरुवात होत्या. इनाम रुपये 1,51,000. आता डोळा मिटू नका. त्या भारतची खासियत आहे, न थांबता कुस्ती करायची. नोंद घ्या.
एक नंबरची कुस्ती पुरस्कृत आहे. पुकार द्या जरा आपण याच्यावर बघू.
आणि बरोबर यांच्या वतीनं माननीय संतोष संपत जाधव, संभाजी.
काटकर, संभाजी तात्याबा जगदाळे, राजेंद्र बाबासाहेब जाधव आणि कुंडली घेरोबा साळुंके या मंडळीच्या वतीनं ही कुस्ती लागलेली आहे. तुम्ही करते आहात म्हणून कुस्त्या जोपासता. मंडळाचे नाव आहे शिवाजीनगर आणि तानाजीनगर. काय नाव आहे तो हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि त्याने कोणाला जिंकला आणि सेव झाला पुढं असे तानाजी मालुसरे, शिवाजीनगर आणि तानाजीनगर यांच्या वतीनं कुस्ती आहे. आणि आर्मीचा पहिला विजय झाला. आर्मीमध्ये आहे ना तो? हा, आर्मीमध्ये, सेना दलामध्ये कोणी 14, 15, 16चा विजय चौधरी कुस्ती खेळून दिवा शेखपूर महावितरणमध्ये नोंद घ्या.
वाजे माझ्या माझी कुस्ती जोडा आणि माझ्या माझी कुस्ती पुन्हा त्यांना आत बोलवा.
हो.
त्यांच्या नावावर कुस्ती त्यांना आत बोलवा.
राजारामांना चौगुले, माजी सैनिक पोरगा आणि हो. दरम्यान कुस्ती पर कुस्ती गई, बैलाची कुस्ती पर कुस्ती.
पंचांचा निर्णय अंतिम राहील, बाहेरचा कोणीही काही बोलायचं नाही.
सुरेश मारुती कावरे शेठ वरुड यांच्या वतीने कुस्ती लागणार आहे. तुषार निकम, अमोल जावळे, कपडे काढायचे आहेत, नोंद घ्या.
हे हात वर करा.
पारगावकर विजयी झाला.
आधी तात्या तर आतमध्ये आधी तात्या आधी.
भैरवनाथ यात्रा आणि शिवजयंती निमित्त पैलवान म्हणजे सुदृढ, निरोगी, सकारात्मक ताकदीचा आणि विचारांचा स्रोत. तसेच प्रकारे वरुडगावची आणि पंचक्रोशीतील गावे सुदृढ, निरोगी राहावी यासाठी माने फाउंडेशन तर्फे उद्या दिनांक जाहीर करता येतं. ग्रामस्थांचा विचार सकारात्मक करण्याचा ध्यास आहे, नोंद घ्या. आणि भारत मध्ये विजय. काय केलं का? मोर्या स्वरूप तुकाराम मध्ये प्रशांत सूर्यवंशी यांच्या पाचशे अमर पाटलाबाद दुपार.